भा क्रमांक वीस बमध्ये अपक्ष उमेदवार त्यांचा अनुकरण क्रम राज विजय चौधरी अनुकरण क्रमांक एक निशाणी आहे सिट्टी माझी सगळ्यांना विनंती आहे की गेल्या दहा वर्षाभरामध्ये तुम्हाला नेतृत्व दिलं तुम्ही स्थान दिलं मी प्रत्येकाचा या ठिकाणी मान सन्मान राखला जे कामं करता येईल ते इनाबाईद्वारे केले कुठलीही जातीवाद मतभेद न करता छोटा गरीब अमीर असं न करता कोणत्याही जातीचा विचार न करता हा आपला आहे हे म्हणून प्रत्येक समाज या ठिकाणी आपण कामं केली आहे तसंच मी तुम्हाला परत विनंती करतो आहे की तुम्ही जसं दहा वर्ष मला संधी दिली पाच वर्ष राजला संधी द्या राज या संधीला तुम्हाला परिपूर्ण तुमचं सहकार्य करेल तुम्हाला जे काही काम असतील ते सभागृहामध्ये मांडतील सगळ्यात पहिले रिटेली वाल आहे पाण्याचा प्रश्न आहे महाराज खरसे महाराजाचा विषय आहे आज एवढे मोठे लोक पुरुष आपल्या या वाडातून आले त्यांचं स्मारक या ठिकाणी नाही आहे त्यांचं गेट या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सगळ्यात पहिले प्रथम सभागृहामध्ये जर तुम्ही आशीर्वाद दिला तर सगळ्यात प्रथम युवा म्हणून या वाडाच्या समस्या सगळ्यात पहिल्याच समस्या राज या ठिकाणी मांडेल आणि त्याच्या मागे मला दहा वर्षात असलेला अनुभव मी नगराध्यक्ष माझी नगराध्यक्ष असल्यामुळे माझा सगळा अनुभव ह्या सगळ्या त्याला कामात येईल आणि या ठिकाणी वीजचा विकास नक्कीच होईल वार्ड क्रमांक वीस बधून अपक्ष उमेदवार राज विजय चौधरी यांना आपण प्रचंड मताने निवडून द्या आणि एक युवा चेहरा आपल्या वार्डाला द्या म्हणजे पुढच्या तीनशे पासष्ट दिवसात पूर्णपणे आपल्या वार्डामध्ये योग्य असं काम होते नमस्कार मी विजय चौधरी प्रभाग क्रमांक वीस मधून अपक्ष उमेदवार माझे निशाने सिट्टी अनुक्रमांक नंबर एक गेल्या नऊ वर्षामध्ये जे काही विकास काम इथे झाले नाही तेच विकास काम करायला मी इथे आलेलो आहे आणि पूर्ण वार्डाच्या लोकांकडनी आशीर्वाद घेऊन आम्ही आज उद्घाट उद्घाटन करत कार्यालयाचं उद्घाटन करत आहात सगळ्यात मेन मुद्दा तिथे पाण्याचा तिथे पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही तेच पाण्याचा प्रश्न आम्ही सगळ्यात आधी प्रश्न आम्ही पाण्याचा उचलणार आहेत सभागृहामध्ये जर मला माझ्या लोकांनी संधी दिली तर आम्ही सगळ्यात आधी, आधी तोच प्रश्न उचलू त्यानंतर रिटेलिंग वॉल तिथे नाल्यामध्ये खूप घाण असते आणि तिथे लोकांना खूप अडचण होते तर आधी रिटेलिंग वॉल तेही आम्ही एक मार्ग लावू त्या ठिकाणी आणि गंगाराम प्लॉटमध्ये एकनाथ खडसे महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभारलं जाईल आणि गेटचंही काम केलं जाईल धन्यवाद बोला प्रभाग क्रमांक वीसमधून राज विजय चौधरी यांना उमेदवारी मिळाली आहे आणि आतापर्यंत या वार्डामध्ये जे नगरसेवक झाले त्या लोकांनी त्या लोकांनी आतापर्यंत पाहिलं किती विकास झाला काय झालं आतापर्यंत सगळीकडे विकास कामं झाले हे झाले पण फक्त भेदभाव भेदभाव खरं झाले या वार्डाची तर आता फक्त राजभाऊ आहे राजभाऊ विजय चौधरी यांना विजय करा आणि आपल्या संधीचं सोनं करून घ्या बाकी दुसरी अपेक्षा कोणती असली तर तुमच्या मागे आहे पवन भाऊ आहे आपले नाले गब्बराता आहे आपले पाटील त्यांना केव्हाही सांगा तुम्ही कुठली मदत असली तर यासोबत अनुपयू खोबराकडे हो, आहे